मी एवढंच म्हणेल की सरकारने पुढाकार घ्यावा, सगळ्यांना विश्वासात घ्यावा, योग्य असा मार्ग काढावा. याच्यावर आम्ही तरी राजकारण करत नाही, न करणार आहोत. आणि त्याच्याच बरोबर जे काही आज सत्तेत आहेत, जसं की आता तुम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत बोलला, देवेंद्र फडणवीस साहेब बारामतीला जेव्हा धनगर समाजाला आरक्षणसाठी एक लढा उभा केला होता, सगळे समाज बांधव तिथं आले होते, तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते ना, पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. आता दहा वर्ष झाली, किती कॅबिनेट झाल्या, त्याच्या बाबतीत तुम्ही काय केलं? मराठा समाजाला जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकत्रित मिळून दोन हजार तेरा चौदाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं, पन्नास टक्क्याच्या वर, आणि ते टिकूही शकलं असतं, तर सदावर्ते नावाचे जे देवेंद्र फडणवीस साहेबांचे कार्यकर्ते तेच कोर्टात गेले ना. आता ते कार्यकर्ते देवेंद्र फडणवीस साहेबांना काय म्हणतात, देव माणूस. त्याच देव माणसाने जर कार्यकर्त्याला सांगितलं असतं जरा शांत बसा, कोर्टात जाऊ नका, तर मग ते सोळा टक्के आरक्षण हे अजून टिकलं असतं. त्यामुळे एका बाजूला राजकारण तुम्ही करताय, दुसऱ्या बाजूला तुम्ही वेगळंच काहीतरी करताय. हे जे काही युवांच्या भवितव्याच्या बाबतीत जे राजकारण केलं जातं, आरक्षणाच्या बाबतीतलं राजकारण केलं जातं, हे सगळ्यांनीच कुठेतरी थांबवलं जाय थांबवलं गेलं पाहिजे असं मला वाटतं.
दादा, बारामतीत गेल्या काही दिवसांपासून निनावी पत्रांचा सुळसुळाट झाला. यामध्ये गेल्या दोन दिवसापूर्वी एक निनावी पत्र व्हायरल झालं. यामधून पवार साहेबांवरती गंभीर आरोप करण्यात आले आणि युगेंद्र पवारांना बारामतीकरांवर घालू नका असा स्पेसिफिक मुख्यमंत्र्यांचा उल्लेख करण्यात आला. कसं पाहताय सगळं?
आता कोण पत्र लिहितंय, ते पत्र प्रसिद्ध केलं जातं, त्याच्यावर आपण सर्वजण चर्चा करतो. अहो, असे अनेक युवा आहेत जे आज आत्महत्या करतात, आत्महत्या करत असताना पत्र लिहित आहेत, त्या पत्राबद्दल कुणी चर्चा करत नाही. शेतकरी आत्महत्या करतात, त्याच्यावर ते पत्र लिहितात, त्या पत्राबद्दल चर्चा होत नाही. पण सोशल मीडियावर आलेल्या पत्राची चर्चा एवढ्या जोमात होती, तर मला असं वाटतं काहीतरी गडबड आहे. गडबड कुठेतरी जे काही कार्यकर्ते आहेत ते उगाच सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतात. माझं असं मत आहे की आज खऱ्या अर्थाने सामान्य लोकांची जी परिस्थिती आहे ते कुणीतरी पेपरवर लिहावी, पत्रात लिहावी आणि ती प्रसिद्ध करावी आणि ती कुठेतरी नेत्यापर्यंत पोचावी, आणि खास करून सत्तेत असणाऱ्या नेत्यापर्यंत, आणि ते त्या नेत्यांनी सिरियसली घ्यावं. कारण आत्ताचे नेते जे सत्तेत आहेत त्यांना काय पडले तर फक्त लाडकी खुर्ची पडली, सत्ता पडली, लोकांचं हित आणि महाराष्ट्र भविष्य आणि महाराष्ट्र धर्म कुठेही पडलेला नाही. त्यामुळे त्या हा सोशल मीडियाच्या पत्राचा जास्त चर्चा होऊ नये असं मला तरी वाटतं.
दादा, मराठा आंदोलनाला शरद पवार, दादा एक मिनिट, मराठा आंदोलनाला शरद पवार साहेबांचा पाठिंबा मिळतो असं राज्यभर माहिती आहे.
बारामतीमध्ये काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी बारामती विधानसभेमध्ये
तोच पाठिंबा ओबीसी आंदोलनाने मिळत नाही, हाक्यांच्या आंदोलनाला अशी एक आरोप केला जातो, त्याबाबत काय आपली प्रतिक्रिया आहे?
तुम्ही जी माहिती आहे असं म्हणता ती काल्पनिक आहे, नाहीतर तुम्ही म्हणत असाल, तुम्ही बोलतानाच असं म्हणला की अशी कुठेतरी चर्चा आहे. आता चर्चा वेगळ्या वेगळ्या गोष्टीची ठिकठिकाणी होत असते. आता चर्चा करणारे सुद्धा वेगळे वेगळे लोक असू शकतात. त्यामुळे त्या चर्चेवर आपण चर्चा करून महाराष्ट्राच्या तमाम लोकांचे वेळ घालू नये असं मला वाटतं. सत्तेत असणाऱ्या लोकांनी त्या बाबतीत काय निर्णय घेण्याचा विचार केला हे कुठेतरी स्पष्ट करावं.
दादा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र एक महाविकास आघाडी म्हणून काम करतायत, तर बारामतीमधून काँग्रेस कार्यकर्त्यांनी बारामती विधानसभा ही पवार कुटुंबातल्या सदस्याला देऊ नये, अन्यथा आमचा त्या गोष्टीला विरोध असेल असं काँग्रेस प्रस्ताव त्यांनी पत्र दिलंय आणि यानंतर पुन्हा आता पुरंदर मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी काँग्रेसचा आमदार आहे या ठिकाणी आता तुमच्याच पक्षाने दावा ठोकलाय की इथं आम्हाला संधी मिळावी.
मी सांगितलं, माझ्याच मतदारसंघामध्ये काँग्रेसने इच्छा व्यक्त केली आमदारकी लढायचे, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाने इच्छा व्यक्त केली. त्यामुळे ठिकठिकाणी अशा काही गोष्टी होतात. तिथले पदाधिकारी पत्र लिहितात, चर्चा करतात, शेवटी निर्णय हे नेते घेत असतात आणि नेते जेव्हा निर्णय घेतात तो आपल्याला स्वीकारावा लागतो. त्यामुळे व्यक्त होणं हे लोकशाहीचा एक भाग आहे आणि ते आम्ही सर्वजण व्यक्त होत आहोत. शेवटी निर्णय आमचे नेते घेतात आणि लोकसभेला सुद्धा अशी चर्चा झाली होती, पण एकत्रित आम्ही लढलो आणि जिंकलो सुद्धा, हे आपण सर्वांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे.
Okay okay thank you.